नमस्कार मंडळी, Khandeshi Cooking चॅनलवर आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण मस्त असं प्रोटीन मिल्कशेक कसं बनवायचं ते पाहणार आहोत. चला तर मग आपण प्रोटीन मिल्कशेक कसं बनवायचं ते पाहूया. मी इथे 1 वाटी दूध घेतलेलं आहे, 2 केळी घेतलेले आहेत, भिजवलेले बदाम घेतलेले आहेत, काजू आणि ओली खजूर आणि चवीनुसार साखर घेतलेली आहे. मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये केळी टाकून घेणार आहे. काजू देखील आपल्याला यामध्येच टाकून घ्यायचे, भिजवलेले बदाम आणि ही ओली खजूर आहे त्याची बी आपल्याला काढून घ्यायची. बघा, 4 ते 5 मी इथे ओली खजूर वापरलेली आहे आणि तुम्हाला चवीनुसार जशी साखर हवी असेल तशी तुम्ही यामध्ये टाकू शकता. दूध देखील मी यामध्ये टाकून घेणार आहे. आता मी हे मिक्सरला फिरवून घेणार आहे. तुम्ही बघू शकता किती छान असं आपलं बॅटर तयार झालेलं आहे. जास्त पातळ नाही करायचं आहे आपल्याला. आता आपण सर्व करूया. हे आपलं प्रोटीन मिल्कशेक तयार झालेलं आहे. तुम्ही हे मिल्कशेक मोठ्यांनाच काय तर लहान मुलांना देखील प्यायला जर दिलं तर ते आवडीने नक्कीच हे मिल्कशेक पितील आणि त्यांच्या तब्येतीसाठी देखील हे चांगलं राहील. अशाच माझ्या नवीन रेसिपींसाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.